જય ગ્રંથ અધ્ય પૈલાપારંભ શ્રી ગણેશય નમ જય જયાજીદારકીર્તિ જય જયાજી પ્રતાપજ્યો જય જયાજી હે ગણપતિ ગૌરીપુત્રા મયૂરેશ્વરા कार्यारंभी तुझे स्मरण करीत आले जन मोठ मोठाले विद्वान साधू संत सत्पुरुष तुझ्या कृपेची अघाध शक्ती विघ्ने अवघी भस्म होती कापूसाचा पाड किती अग्नी पुढे दया घणा म्हणून आदरे वंदना करीत असे तुझा मी तुझ्या चरणा सुरस सकर्वी पद्म रचना दास गणूच्या मुखाने मी अज्ञान मंद मती नाही काव्य व्युत्पत्ती परी तू वास केल्या चित्ती कार्य माझे होईल हे आता आदि माया सरस्वती जी ब्रह्माची होय प्रकृती जी कवी वरांची ध्येय मूर्ती ब्रह्मकुमारी शारदा त्या जगदंबे कारण असो माझे साष्टाग नमन मी लेकरू आहे अजान अभिमान माझा धरावा तुझ्या कृपेची अगाध थोरी पांदळा ही चढेगिरी मुकासभे माझारी देय व्याख्यान अस्खलित त्या तुझ्या कीर्तीला कमीपणानं आणि भला साह्य दासगणूला ग्रंथ रचनेस करिया आता हे पुराण पुरुषा पांडुरंगा पंढरीशा सच्चिदानंदा रमेशा पाहि माम दीन बंधो तू सर्व साक्षी जगदाधार तू व्यापक चराचर करता काही तूच तू जग जन आणि जनार्दन तूच एक परिपूर्ण सगुण आणि निर्गुण तूच किरे माय ऐसा तुझा अघाध मै माझो नकळे निगमागमा तेथे काय पुरुष या गणूचा पाड असे राम कृपा जेव्हा झाली तेव्हा माकडा शक्ती आली गोपते बनले बनी यमुना तिरी गोकुळात तुझी कृपा व्हाया जाण नाही धनाचे प्रयोजन चरणी होता अनन्य तू त्या ते साह्य करीशी एसा संतांनी डांगोरा तुझा पिटला रमावरा म्हणून आलो तुझ्या द्वारा आता बिनमुख लावू नको हे संत चरित्र रचावया साह्य करी पंढरी राया माझ्या चित्ती बसोणी या ग्रंथ कळसा निहा हे भव भवांतक भवानी वरा हे नीलकंठा गंगाधरा ओंकार रूपा त्र्यंबकेश्वरा वरदपानी दपानी ठेवा शिरी तुझे साह्य असल्यावर काळाचाही नाही दर लोखंडासी भांगार परिस करून ठेवी तसे तुझी कृपा हाच परिस लोखंडास साह्य करी लेकरास करास परते मजला लुटू नको तुला अशक्य काही नाही अवघेच आहे तुझ्या ठाई लेकरासाठी धाव गेई ग्रंथ सुगम वदवावया माझ्या कुळीची कुलदेवता कोल्हापूरवासिनी जगन्माता तिच्या पदी ठेवी तो माथा मंगलभाया कारणे हे दुर्गे तुळजे भवानी हे अपर्णे अंबे मृडानी ठेवी तुझा वरद पाणीगणूच्या शिरावर आता वंदन दत्ता त्रया पाव पाववेगी मसी सदया गजानन चरित्र गाया प्रसादा सह स्फूर्ती दे आता ऋषीश्वर वसिष्ठ गौतम पाराशर ज्ञान नभी जो दीन कर त्या शंकराचार्या नमन असो आता अवघ्या संत महंता नमन माझे सर्वथा दासगणू च्या धरुण हाता ग्रंथ करवा लेखन गहिनी निवृत्ती ज्ञानेश्वर श्री तुकाराम देहुकर हे भवादीचे तारुथोर त्या श्री श्रीरामदासा साई समर्था वामनशा श्री पुण्यवंता दास श्री अभय आता तुमचे असोद्या संत हो तुम्हा अवघ्यांच्या कृपेने मी हे करीन बोलणे गणू मी तुमचे ताणे कठोर मजविषयी होऊ नका जी काखरी माय असते तीच बोलाया शिकविते तुमचे माझे असे नाते माय मायने करा हो लेखनी काढा अक्षर परी तो तिच्यात नाही जोर ती निमित्ता कारण साचार लेखन रूपी कार्याला दासगणू लेखनी येथ तुम्ही धारण करा ती अवघे संत ग्रंथ रचवा रसभरित हिच आहे प्रार्थना आता श्रोते सावधान संत कथेचे कराश्रण करोणी एकाग्रमण निज कल्याण भावया संत हेच भूमीवर चालते बोलते परमेश्वर वैराग्याचे सागर दाते मोक्ष पदाचे संत हेच सन्नी मूर्ती होय प्रत्यक्ष साची संत भव्य कल्याणाची पेट आहे विबुध हो त्या संत चरित्रास श्रवण आज आजवरीना कवनास संतांनी या दगा दिला ईश्वरी तत्वाचे वाटाणे संत हिची रोकणे अमोघ ज्ञानाचे ते गाडे भरले असते प्रत्यक्ष संत चरणी ज्यांचा हे त्यांचा मुनी रुक्मिणीकांत आता मलरहित करा चित्त गजानन चरित्र एकावया भरतखंडा माझारी संत झाले बहुतापरी हिण पर्वणी आली खरी अवांतर देशाकारणे जम्मूद्वीप हे धन्य धन्य आहे पहिल्यापासून कोणत्या सुखाची ही वाण येथे न पडली आजवरी याचे हेच कारण या भूमीस संत चरण अनादिकालापासून लागत आले आहेत की नारद ध्रुव कयाधु कुमर उद्धव सुदामा सुभद्रावर अंजनी कुमर, अजात शत्रु धर्मराजा शंकराचार्य जगद्गुरु जे, जे याच देशी झाले हो मध्व वल्लभ रामानुज यांचा ऋणी अधोक्षज जाने धर्माची राखी लि लाज निज सामर्थ्य दावोनिया नरसिं मेहता तुलसीदास कबीर कमाल सुरदास गौरंग प्रभूच्या लिलेसं वर्णन करावे कोठवरी राजकन्या निराबाई तिच्या भक्तीस पार नाही जिच्यासाठी शेषशाही प्राशितासाला प्राशी विषाते गोरख मच्छंद्र जालंदर जे कायोग योगेश्वर ज्यांचा नवनाथ सार ग्रंथ असे लीलेचा ज्यांनी नुसतीच हरिभक्ती भक्ती करुणसा दिला श्रीपती ते नामान हरी सन्मती जनी संत सखु चोखा सावता कुर्मदास दामाजी पंत पुण्यपुरुष ज्यांच्या कारणे बेदरास गेला महार होऊन हरी मुकुंदराज जनार्दन बोधला निपट निरंजन ज्यांची चरित्रे गायन केले मागे मही पतींनी म्हणून त्यांची नावे येथ मी नसा कल्ले आता देत नुसते सांगतो वाचा ग्रंथ भक्तिविजय भक्तमाला त्यानंतर जे जे झाले त्या त्या संतांनी गायले ग्रंथ असती ती न केले ते पहा म्हणजे कळेल की त्या संतांच्या तोडीचा संत श्री गजानन साचा या अवतारी पुरुषाचा प्रभाव खचित लोकोत्तर मी जी मागे गायली संत चरित्रे असती भली ती सारांश रुपे सांगितली त्रै ग्रंथातून विबुध हो आता हे सांगो पांग चरित्र कथितो एका चांग सुदैवे आला योग हे चरित्र रचण्याचा जो प्रथमताच मी पाहिला आकोटा सन्निध संत भला तोच मागे राहिला त्याचे एका कारण माळा आधी ओवीती मग मेरूमनी जोडीती थी, तीच आजी झाली स्थिती हा चरित्र रचण्याची शेगावनामे वराडात ग्राम आहे प्रख्यात खाम नामे तालुक्यात व्यापार चाले जेथ मोठा ग्राम लहान साचार वैभव त्याचे महाथोर ज्याचे नाव अजरामर झाले साधूमुळे जगत्रयी त्या शेगाव सरोवरी भले गजानन कमल उदया आले जे सौरभे वेधी झाले या अखिल ब्रह्मांडा हा शेगाव खानीचा हिरा गजानन होय साचा प्रभाव त्या औली याचा अल्पमतीने वाणी तोमी ते आता अवधारा गजानन चरणी प्रेमधरा येणे तुमचा उद्धार खरा होईल हे विसरू नका गजानन चरित्र मेघ थोर तुम्ही स्वते अवघे मोर चरित्ररूपी वर्षता निर नाचा रटे नि संशय शेगावचे पौरवासी परम भाग्याचे निश्चयसी म्हणून लाधले तयांसी गजानन हे संतरत्न जेव्हा करावे लागे पुण्य तेव्हा संत चरण संत श्रेष्ठ देवाहून ए विषयी शंकानसे रामचंद्र पाटलांनी केली माझी विनवनी पंढरी क्षेत्री येऊनी कार्तिकीच्या वारीला माझ्या मणी हे होता गावे गजानन चरित्रा परी त्याची तत्वता नाही लागली त्या माझ्या वासनेची पूर्तता करण्यासाठी केली रामचंद्राची योजना या समर्थे खऱ्या संतांचे धोरण न कळे कोणाला गुण महापुरुष गजानन आधुनिक संत चुडामणी या महापुरुषाचा ठाव ठिकाण कोणाचा वा पत्ता त्यांच्या जातीचा इतिहासदृष्ट्या न लागे की जेवी ब्रह्माचा ठाव ठिकाण न कळे कोणाला लागून ते ब्रह्मास पाहून निश्चय त्याचा करणे असे जो काहीरा तेजमान पूर्णपणे असे जाण तेज त्याचे पाहून ज्ञाते तल्लीन होती की तेथे त्या हिऱ्याची खान आहे कोणाची हे विचारी आणण्याची गरज मुळी नसे ऐन तारुण्या भीतरी गजानन आले शेगाव नगरी शके अठराशा भीतरी माघवद्य सप्तमीला कोणी कोणी म्हणती जन श्री समर्थांचे जे का स्थान त्या सज्जन गडाहून या देशी आले हे परी याला पुरावा सबळ एसा नाही बरवा परी काहीतरी असावा अर्थ त्याच्या म्हणण्यात लोक अवघे भ्रष्ट झाले नाना यातने गांजले त्यांच्यासाठी वाटते केले कौतुक येसे समर्थांनी जगाचा करण्या उद्धार गजाननरूपे अवतार धरून आले महीवर पुन्हा समर्थ सिद्ध योगी कोणत्याही कलेवरी योगी पुरुष प्रवेश करी एसा प्रकार भूमीवरी सद्गुरूंनी केला असे गोरखजन्मला उरड्यात काणीफा गज करणात देव नारायण डोहात योनी वाचून प्रगटले तैसेच ये काहीतरी झाले असावे निर्धारी गजाननासी अंगे सारी होती योगाची अवगत हे त्यांच्या लिलेवरून पुढे कळेल तुम्हाला गुण योगाचे अगाध महिमान त्याची सरी नये कोणा शेगारी माघमासी वद्य सप्तमी ज्या हा उदय पावला ज्ञान राशी पदनता ते तारावया त्यावेळची तुम्ही कथा सांगतो मी एकाता एक भाविक गृहस्थ होता ना मजाचे देवीदास हा देवीदास सज्जन पातुरकराचा वंश न जाण शाखाज्याची माध्यम दिन मठाधिपती होता तो त्याच्या एका मुलाची ऋतुशांती होती साची त्यानिमित्त भोजनाची तयारी होती त्याचे घरा उष्ट्या पत्रावळी रस्त्यावर टाकील्या होत्या साचार घराची या समोर त्या देवीदास विप्राच्या तो गजानन समर्थ सिद्ध योगी बैसले होते तया जागी एक बंडी होती अंगी जुन्या पुराण्या कापडाची कोणत्याही उपाधीचे नव्हते जवळी जवळीसाचे पात्र पाणी प्यावयाचे होता एक भोपळा कच्ची चिलीम हातात जी होती तयांची स्वकृत कुंभाराच्या भट्टी प्रत जिने नवते पाहिले नासाग्र दृष्टी मुद्रा शांत तपोबल अंगी झळकत प्राचीचा बाल रविवत वर्णन किती करावे मूर्ती अवघी दिगंबर भाव मावळ आपपर आवड निवड साचार राहिली न जवळी जयाच्या ती समर्थांची स्वारी बैसोळिया रस्त्यावरी शोधन पत्रावळीचे करी केवळ निज लिलेने शीत पडल्या दृष्टीप्रत ते मुखी उचलून घालित हे करण्याचा हाच हे अन्न परब्रह्म कळवावया काकी गरजोन सांगे श्रुती अन्न हेच ब्रह्मनिगुती अन्न ब्रह्मे ती एसी उक्ती उपनिषदान थाई असे त्याची पटवावया खुण शिते वेचती दया त्याचा सामान्य जना लागून भावांत तो, तो कळला नसे होता रस्त्याने चालला त्याने हा प्रकार पाहिला आपल्या त्या स्नेहासह दामोदर पंत कुल करणी नाव जाणी दोघे तो प्रकार पाहुणी आश्चर्यचकित झाले आणि एकमेकांप्रथ बोलू लागले एसे सत्य। की से सत्य कि याची करणी विपरीत वेड्यापरी दिसत असे हा अन्नार्थी जरी असता तरी पात्र मागून घेता देवीदासही या ते देता काकी तोही सज्जन द्वारी आलेला याचक लावी ना सुज्ञ परत देख काही न चाले तर्क कृतीवरुणी त्याच्या ह्या बंकट लाल म्हणे पंतांशी एसे उभे रस्त्याशी आपण राहू यत्कृतीसी अजमावया कारणे खरे साधू पिशापरी जगी वागती वरवरी एसी व्यासाची वैखरी बोलली आहे भागवतात कृती रेहा दिसे वेडा परी ज्ञान गाडा वा विमल ज्ञानाचा हुडा असा वा की प्रत्यक्ष करू लागले साचार रत्न असता समोर पारखी तोच जाणे त्या फते हजारो लोक गेले परी नकोनी पाहिले या दोघां वाचून भले याचा विचार करा हो गारा एक्या ठाई विसाळ्या असती जगा ठाई पारखी तो निवडून घेई गार टाकून हिऱ्या ते प्रथमता हो तो पुढे आला बंकटलाल आगरवाला गजाननासी विचारण्याला विनयाने येणेरिती ह्या पत्रावळीच्या शोधना काहो करिता कळेना क्षुधा असेल आपणा तरी तरतुद करू यांनाची त्याने इसे विचारिले परीन उत्तर मिळाले नुसतेवरी पाहिले उभय त्यांच्या मुखाकडे तो सतेजकांती मनोहर दंड गर्दन पिळदार भव्य छाती दृष्टी स्थिर भ्रुकुटी ठाई झाली असे निजानंदी रंगलेला ऐसा योगी पाहिला मौनेच नमस्कार केला चिंती संतोष पावणिया देवीदास सांगू लागले प्रेमेसी तुम्ही पात्र वाढून वेगेसी एक बाहेर देवीदासे तैसे केले पक्वानांनी भरलेले पात्र आणून ठेविले द्वारासमोर स्वामींपुढे ठेविलेल्या पात्रावरी भोजनाबैसली समर्थ स्वारी चवी कशाची अंतरी अणु मात्र उरली असे अणुपम ब्रह्म रसाला जो पिऊन तृप्त झाला तो का मागतो गुळवण्याला मिटक्या जो झाला असे साचार अशा नरासी जहागीर मिळाल्यासी अनुपजे अवघी पक्वांने एक केली आवड निवड नाही उरली जठराज्ञीची तृप्ती केली दोन प्रहराच्या समयाला बंकट लाल ते पाहून पंतांशी करी भाषण ह्या वेळा म्हणालो आपण ती निसंशय झाली चुकी सुभद्रेसाठी द्वार केला अर्जुन ऐसाच वेडा झाला व्यवहार विसर पडला करू लागला भलभलते तैसाच हा ज्ञान जेठी मुक्ती रूप सुभद्रेसाठी वेडा झाला कसवटी याची आता घेणे नको धन्य आपले शेगाव दृष्टी पाहिला योगी राव निरीच्छा हा जहागीर राव दिलाहरिने जयाला सूर्य आला भागभूमीचा तप्त झाला पाखरेयी आश्रयाला जाऊन बैसली वृक्षावरी एषा भर उन्नाथ हा बैसला आनंदात हा ब्रह्मची होय साक्षात भय उरले या हा जेवला इथेच्चपणी तुंब्यामध्ये नाही पाणी ते पंता या लागुणी आपण आ देऊ आणून पुसू लागले दामोदर तुंब्यामध्ये नाही नीर मर्जी असल्या हा चाकर पाणी द्याया तयार असे ऐसे शब्द एकिले समर्थ्यांनी हास्य केले उभय त्यांची पाहून न ते एका सांगतो तुम्हा गरज असेल जरी तरी आणू न घालावारी एक ब्रह्म जगदांतरी तरी ओत प्रोत भरले असे तुम्ही आम्ही भेद तेथ नाही उरला इतकिंचित परिजग व्यवहार सत्य आचरिला पाहिजे भक्षिले देहानी म्हणून त्या पाहिजे पाणी हा व्यवहार चतुरांनी अवश्य पाहिजे पाहिजे म्हणून तुमच्या चातुर्याची गरज असल्या अवघे संपले हे भाषण एकता दोघे हर्षले तत्वता बंकटलाल म्हणे पंता आपले आहे भाग्य धन्य पाणी आणण्या दामोदर घरात गेले साचार तो इकडे प्रकार काय घडला तो एका कुपाची या शेजारी हाळ होता निर्धारी जेथे जनावरे सारी पीत होती पाण्याला तेथे जाऊन पाणी प्याले तृप्ततेचे ढेकर दिले तो इतक्यात घेऊन आले पंत पाणी गडव्यात हा हा ते गढूळ पाणी समर्थानं लावा बदणी ते जनावरा लागूनी योग्य आहे प्यावया मी हे पहा आणिले नीर गोड निर्मळ थंडगार वासित केले साचार वाळा घालून यामध्ये एसे भाषण एकता महाराज वदले तत्वता व्यावहारिक अवघ्या कथा ह्या न सांगा आम्हा तुम्ही चरा चरा हे अवघे चराचर ब्रह्मे व्याप्त साचार तेथे गढूळ निर्मळ वासित निर हे न भेद राहिले पाणी तरी तोच आहे निर्मळ गढूळ तोच आहे स्वास कुवास दोन्ही हे रूप त्याचे निसंशय पिना राही वेगळा त्यापासून ना निराळा ईश्वराची अघाध लिला ती नकळे या नरजन्मी ते दिले काकू व्यवहारी गोविले मन यांचे सकारा सदा मनन कशापुढे जग झाले एसी एकता समर्थवाणी दोघे गेले गही वरुणी अनन्य भावे समर्थ चरणी लोळावया तयार झाले तो त्यांचा जाणून हेत महाराज निघाले पळत पळत वायूच्या त्या गतीप्रत अर्थ आजगी कोण करी या पुढील कथापाई निवेदन होईल द्वितीयाध्यायी अवधान द्यावे लवलाही त्या श्रवण करावया हा श्री गजानन विजयग्रंथ आल्हालावो भाविका प्रत हे सविनवी जोडो हात ईश्वरासी दासगणू श्रीहरीहरार्पणमस्त शुभमू इथे श्रीगजानन विजयग्रंथस प्रथमोध्याय समाप्त